नमस्कार, मी गायत्री स्वामी आणि आपण पाहत आहात Sakalaam. येणाऱ्या वर्षात आपलं कॅलेंडरच बदलणार नाही तर तुमच्या घराचे वासेही फिरणार आहेत. दोन हजार सव्वीस मध्ये आपल्या देशाला सुगीचे दिवस येणार आहेत असं मी नाही तर वर्ल्ड बँक म्हणतंय. दोन हजार सव्वीस मध्ये भारताचा जी डी पी सहा पॉईंट पाच टक्के या वेगाने वाढणार आहे आणि याचं प्रमुख कारण आहे आपलं कन्झम्पशन, म्हणजे माझा तुमचा खर्च. चला तर मग जाणून घेऊयात दोन हजार सव्वीस चे आपल्या खर्चाचे ट्रेंड. पण हे कशासाठी जाणून घेणं गरजेचं आहे? तर आपल्या गरजा, आवड लक्षात घेत महागाई, आपल्या इन्कमनुसार येणाऱ्या खर्चाचे पूर्वनियोजन करणे गरजेचे आहे. तुम्हाला जर स्टार्टअप सुरू करायचा असेल किंवा कोणता उद्योगधंदा करावा असा प्रश्न पडला असेल तर ही माहिती खास तुमच्यासाठीच आहे. पहिला ट्रेंड आहे डिजिटल क्रांती. ए I bot आणि क्विक कॉमर्सचं मार्केटमध्ये असलेलं अधिराज्य. दोन हजार सव्वीस मध्ये तुमची पहिली भेट कोणाशी होईल तर एका ए आय बॉटशी. आज आपण गुगलवर सर्च करतो, पण दोन हजार सव्वीस मध्ये आपण ए आयलाच विचारणार आहोत. टायर दोन आणि तीन या शहरांमध्ये जे जसं आपलं कोल्हापूर, व्हॉइस सर्च आणि स्थानिक मराठी भाषेचा प्रचंड वापर वाढेल. आणि या डिजिटल क्रांतीमध्ये एक धक्कादायक ट्रेंड आहे आणि तो म्हणजे लोक आता एकाकीपणावर उपाय म्हणून ए I boyfriend किंवा गर्लफ्रेंडकडे वळतील. हे प्रमाण तीस टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे असं तज्ज्ञ वर्तवतात. पण सावध राहा, जशी ए आय मैत्री वाढेल तसं I T क्षेत्रातील सुरुवातीच्या नोकऱ्यांवर धोका निर्माण होऊ शकतो. आणि दुसरीकडे क्विक कॉमर्स आता फक्त किराणा माल नाही तर दहा मिनिटात घरकामाला मावशी, ॲम्ब्युलन्स आणि इतर सेवाही पुरवेल. आपला महाद्वार रोडचा किराणा दुकानदारही आता डिजिटल मेकओव्हर करून सज्ज झालेला असेल. तंत्रज्ञान कितीही प्रगत झालं तरी मानवी ओढा हा या संसारापासून दूर जाऊन शांती मिळवण्याच्या प्रयत्नात असतो. आणि नवी पिढी ही मानसिक आरोग्याबाबत वोकल होत आहे आणि याचाच परिणाम म्हणून की काय, दुसरा ट्रेंड हा अध्यात्म आणि भजन क्लबिंगचा ट्रेंड आहे. ऐकून आश्चर्य वाटलं असेल ना, पण हे खरं आहे. दोन हजार सव्वीस मध्ये तरुण पिढी पुन्हा एकदा देवाधर्माकडे वळलेली दिसेल, पण त्यांची स्पिरिच्युअलिटीकडची वाटचाल ही वेगळी असेल. जेनझीचा राशींवरती विश्वास आहे. झोडिएक साईनचा ट्रेंड सोशल मीडियावरती फार फेमस झालेला. आजचा GenZ तरुण थेरपिस्टपेक्षा ॲस्ट्रॉलॉजीला जास्त महत्त्व देतोय. भारतातील ज्योतिष ॲप्सची बाजारपेठ चक्क एक पॉईंट आठ बिलियन डॉलर्सवर पोहोचणार आहे. इतकंच नाही तर भजन क्लबिंग आणि डिजिटल पूजा या गोष्टी आता कूल मानल्या जातील. मेक माय ट्रिपनुसार तीर्थक्षेत्र पर्यटनात एकोणीस टक्केची मोठी वाढ झाली. म्हणजे आता सुट्ट्यांमध्ये फक्त गोवा नाही तर पंढरपूर आणि अयोध्या हाच खरा ट्रेंड असेल. डिजिटल व्हर्च्युअल युग असलं तरी आजची पिढी आणि येणारी पुढची पिढी रिअल फिजिकल अनुभव आणि रिअल इस्टेटमध्ये इंटरेस्टेड आहे. त्यामुळे आपला तिसरा ट्रेंड आहे रिअल लाईफ एक्सपिरियन्सेस.
अनेकांना वाटलं होतं की ऑनलाईन शॉपिंगमुळे मॉल बंद पडतील, पण चित्र उलटले. दोन हजार सव्वीस मध्ये मॉल्समधील गर्दी दोन अंकी संख्येने वाढेल. लोकांना आता फक्त वस्तू नको आहेत, तर अनुभव हवाय. लाईव्ह कॉन्सर्ट्स आणि क्रिकेट मॅचेससाठी लोक आनंदाने पैसे खर्च करतील. आणि यासोबतच रिअल इस्टेटमध्ये एक गजब ट्विस्ट आहे, लक्झरी रिअल इस्टेट. यात मोठे बंगले किंवा अलिशान प्लॉट्स जोरात असतील, पण सामान्यांच्या खिशाला परवडणाऱ्या घरांची विक्री बारा टक्क्यांनी घटण्याची शक्यता आहे. म्हणजे श्रीमंत अधिक श्रीमंत होताना दिसतील. चौथा ट्रेंड आहे आरोग्याबाबत. आणि मी मागेच बोलले, आजची पिढी ही मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर भर देत आहे, त्याबद्दल खुलेपणाने चर्चा करत आहे. पण सामान्यतः आरोग्याच्या बाबतीत खायचं एक आणि बोलायचं दुसरं हे चित्र दिसून येत आहे. दोन हजार सव्वीस मध्ये आपण म्हणणार मला हेल्दी खायचं, पण खाणार मात्र पिझ्झा आणि वडापावच. म्हणजे हेल्दी फूड खायचा संकल्प मागच्या वर्षीप्रमाणे या वर्षी गंडू नये याची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. कारण क्विक सर्व्हिस रेस्टॉरंट व्यवसाय नऊ पॉईंट चार टक्क्यांनी वाढणार आहे. यामुळे ओबेसिटी आणि अशाच आरोग्याच्या समस्या निर्माण होतील. म्हणजे खरोखर श्रीमंत आहेत ते वजन कमी करण्यासाठी औषधांचा आधार घेतील. आणि ग्रामीण भागातही आता लोक फक्त काम नाही तर मनोरंजनावरती खर्च करायला शिकले. दोन हजार सव्वीसच्या अखेरीस मोठमोठ्या शहरात कदाचित ड्रोनद्वारे डिलिव्हरी होणारे फ्लाइंग टॅक्सी किंवा रोबोट्स दिसेल तर आश्चर्य वाटायला नको. एकंदरीतच काय तर दोन हजार सव्वीसचा भारत हा अधिक श्रीमंत, अधिक डिजिटल आणि थोडासा आध्यात्मिक असेल. खर्च करण्याची ताकद वाढतीये, पण सोबत नोकऱ्या आणि डेटा सुरक्षेची आव्हानही आहेत. सकलमच्या नजरेतून सांगायचं तर तंत्रज्ञानाची कास धरा, पण कोल्हापुरी मातीशी असलेलं नातं विसरू नका. तुम्ही दोन हजार सव्वीस मध्ये सगळ्यात जास्त कशावर खर्च करणार आहात? कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सकलमला सबस्क्राईब करा.